शेतात काम करत असताना वृद्ध शेतकऱ्यावर प्राणघातक हल्ला, आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल. जळगाव तालुक्यातील वडगाव हाशमपूर गावात आज सकाळी एक धक्कादायक घटना घडली. अत्ताउल्ला व्यक्तीनं शेतात काम करत असताना साठ वर्षीय वृद्ध शेतकऱ्यावर लोखंडी सळीनं प्राणघातक हल्ला केला. पीडित शेख मुस्लिम यांनी दिलेल्या माहितीनुसार सकाळी सुमारे सात वाजता ते आपल्या शेतात नांगरणीचं काम करत असताना अत्ताउल्ला या इसमानं त्यांच्यावर अचानक हल्ला केला. या हल्ल्यात त्यांना गंभीर दुखापत झाली असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ तोंडी फिर्याद नोंदवली असून आरोपी अत्ताउल्ला यांच्यावर भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस अंतर्गत कलम एकशे अठरा एक, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एकावन्न दोन व तीन पाच अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक श्रीकांत रमेशी यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. India news R seven उपसंपादक मोहम्मद रिजवान सिद्दीकी.